नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. आपण आज व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. बघा, पवित्र पोर्टल अपडेट रुपांतरित यादी लागण्यासाठी ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती NOC या ठिकाणी मिळालेली आहे. आणि आता NOC मिळाल्याच्या नंतर आपल्याला हे बघायचं आहे की रुपांतरित यादी कधी लागेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे पुढच्या सर्व अपडेट तुम्हाला मिळेल. आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलवर थर्ड टेट TIT 2024 police भरती आणि सर्व स्पर्धा परीक्षांकरिता अत्यंत उपयुक्त अशा संपूर्ण बॅच मोफत रेग्युलर लाईव्ह यूट्यूबला आपण घेत असतो. आणि सोबतच अत्यंत कमी फीजमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 फक्त 999 रुपये, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 third TET 1099 रुपये आणि यांच्यामध्ये टेस्ट सिरीज इन्क्लुडेड अशा प्रकारे आपण हा उपक्रम राबवत आहोत. लक्षात घ्या, पोलीस भरती 999, सरळ सेवा 999, यासोबत तुम्हाला काय मिळेल? संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर आणि ई बुक्स आणि PDFs हे सर्वच्या सर्व तुम्हाला मिळेल. चला मूळ विषयाकडे आपण वळूया. लक्ष द्या प्रत्येकाने या ठिकाणी की बघा, NOC मिळाली आहे. आता याच्यानंतर पुढची प्रक्रिया काय राहील असं सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. तर बघा, पुढची प्रक्रियेमध्ये NOC मिळाल्याच्या नंतर आता शिक्षण विभागाची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये ठरेल की आता यादी आपण केव्हा लावायची. आता यादी लावणं अनिवार्यच आहे. त्याच्यामध्ये यादी लावत असताना पवित्र पोर्टलची ही रूपांतरित यादी लावण्यासाठी टेस्टिंग होईल आणि टेस्टिंग झाल्याच्या नंतर जर समजा कोणत्याही प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी आल्या नाही तर यादी आजच लागेल. म्हणजे किमान आपण असं गृहीत धरूया की आज रात्री उशिरापर्यंत. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तांत्रिक अडचण कोणतीही आली नाही तर, बघा आता हे आली नाही तर हा मुद्दा वेगळा, आणि जर समजा कार्यालयीन स्तरावर, लक्षात घ्या, कार्यालयीन स्तरावर हे लोक कोणती अडचण सांगतील, कारण प्रत्यक्षात टेस्टिंगमध्ये तुम्ही आम्ही सहभागी नसणार आहोत, त्याच्यामुळे म्हणजे यादी डिले होऊ शकते. पण यादीला आता कोणताही अडथळा उरलेला नाही आहे. आपल्याला NOC मिळालेली आहे आणि रूपांतरित यादी लागण्याचा पूर्ण मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे असे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ज्या वेळेची, ज्या दिवसाची तुम्ही आतापर्यंत वाट बघत होता अगदी आतुरतेनं, म्हणजे एखाद्या चातक जसा पाण्याची वाट बघत असतो तर तशा प्रकारे म्हणजे तुम्ही वाट बघत होता, तर आता तुम्हाला <clears throat> ती तुमचं जे पेशन्स आहे तो थोडासा आणखी टिकवून ठेवावा लागेल. आणि आज म्हणा कोणतीही, परत सांगतोय तुम्हाला, तांत्रिक अडचण आली नाही तर तुम्हाला रुपांतरित यादी लागलेली दिसेल असं आपण लक्षात घेऊया. आज रात्री म्हणा, आज रात्री उशिरापर्यंत म्हणा, तुम्हाला रुपांतरित यादी लागलेली दिसेल. आणि पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे या ठिकाणी की बरेच विद्यार्थी काय म्हणून सांगा मॅसेजेस करून, फोन करून विचारत आहेत. आता जे संयमाचा बांध आहे तो तुटत चाललेला आहे आणि म्हणून ही यादी लागो आणि जेवढे विद्यार्थी आपल्याशी कनेक्ट आहे हे सगळे विद्यार्थी आपल्या यादीमध्ये सगळ्यांची नावं येवो. वास्तव तुम्हाला सर्वांना माहीत आहे, पण तरी सगळ्यांची नावं येवो अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि पुढल्या याद्या फेज 2 वगैरे लवकर होऊन जे काठावर येतील त्या सर्वांचीसुद्धा नावे यादीमध्ये येवो असे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि कोणतीही अडचण न येता, कोणतीही तांत्रिक अडचण, कोणतीही अडथळा यादीमध्ये न येता यांची बैठक लवकर पार पडून तुमचा संयमाची जास्त परीक्षा न घेता याची यादी आजच लागावी असे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, परत एकदा सांगतोय तुम्हाला, आपल्या यूट्यूब चॅनलवर थर्ड टेट TET 2024 police भरती व सर्व स्पर्धा परीक्षाकरिता संपूर्ण बॅच आपण मोफत घेत असतो यूट्यूब लाईव्हला. बघा, दररोज संध्याकाळी 5 वाजता बॅच असते. तुम्ही किंवा तुमचे कोणी अजून इतर विद्यार्थी गोरगरीब असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जे गरजू आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, नक्कीच तुम्हाला पुण्यकर्म लाभेल हे लक्षात घ्या. सोबतच आपण TET 2024 फक्त 999 रुपयात, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 third TET 1099 रुपयात सर्व विषय. आणि त्याच्यानंतर याच्यातच तुम्हाला टेस्ट सिरीज मिळेल, वेगळे पैसे टेस्ट सिरीजचे भरावे लागणार नाही आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. बघा, सोबत पोलीस भरती 999, सरळ सेवा 999, यामध्ये काय मिळेल? संपूर्ण लाईव्ह लेक्चर, संपूर्ण रेकॉर्ड बॅच तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकता. 365 दिवसांचा अभ्यासक्रम आहे, म्हणजे 365 दिवस हे तुम्हाला वर्षभर बघता येईल, किती वेळा बघता येईल, व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स मिळेल, ई बुक्स मिळेल, मोफत टेस्ट सिरीज मिळेल आणि मग मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर आणि या वर्षीच्या ॲडव्हान्स टेस्ट सिरीज याच फीजमध्ये तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. Thank you so much.